तालुक्याचे आराध्य दैवत असलेल्या भैरवनाथाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी माननीय नगर अध्यक्ष विठ्ठलराजे उगले, माननीय उपनगर अध्यक्ष बाळासाहेब उगले आणि युवा नेते उमेशभाऊ गायकवाड यांनी केलेल्या प्रयत्नांना यश. सिन्नर प्रतिनिधी सुरेश इंगळे. सिन्नर शहरातील भैरवनाथ मंदिराकडे जाणारा मापरवाडी रोड हा नेहमी वर्दळीचा रोड असून दरवर्षी होणाऱ्या पावसाळ्यात उगले लॉन्सपासून ते मापरवाडीकडे जाणारा जवळजवळ अर्धा किलोमीटर रस्त्यामध्ये खूप खड्डे झाले होते. त्यामुळे वाहन चालवणारा खड्डा किती खोल आहे दिसत नसल्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता असते. शाळकरी मुलांनासुद्धा हा रस्ता खूप धोक्याचा झालेला होता आणि या रस्त्यासाठी कोट्यावधींचा निधी मंजूर होऊन पडलेला असूनसुद्धा रस्त्याचं काम दिरंगाईने होत असल्याचं दिसत होतं. विद्यार्थ्यांसह जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांची मोठी कसरत होत होती. शहर आणि परिसरात दोन तीन दिवसांपासून सुरू असलेल्या धुवाधार पावसामुळे रस्त्याचे नाल्यात रूपांतर झाल्याचं दिसून येते. इकडे माननीय नगर अध्यक्ष विठ्ठलराजे उगले, माननीय उपनगर अध्यक्ष बाळासाहेब उगले, उमेश गायकवाड यांनी गांभीर्याने लक्ष देऊन आज रोजी त्या रस्त्याचे रुंदीकरण करून काँक्रिटीकरणाचे काम चालू झाले आहे. आणि विशेष म्हणजे हा रस्ता शहरातील काँक्रिटीकरण करण्यात येणाऱ्या सर्व रस्त्यांमधील डेमो असणार आहे.
आपल्यासोबत अ, नगर तालुक्याचे माजी नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष अ, युवा कार्यकर्ते उमेश गायकवाड आहे. रस्त्याचे काम चालू झालेले आहे, तर त्या संदर्भात आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. प्रथम अ, नगराध्यक्ष अ, उगले सर यांच्याशी आपण बोलणार आहोत. अ, साहेब, हे रस्त्याचं काम चालू झालेलं आहे, अ, जनता खूप खुश आहेत. अ, या रस्त्याच्या कामाला परिश्रम खूप लागले असतील.
खरं तर गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे माझ्या मते हा रस्ता दोन हजार एकोणीसमध्ये झाला होता आणि त्यानंतर खरं तर प्रॉब्लेम काय आहे की ह्या रस्त्याला दोन्ही बाजून चार असल्यामुळे ह्या जवळजवळ तीन चारशे मीटरमध्ये रस्ता पॅक झाल्यामुळे पाणी मोठं होतं आणि या परिसरामध्ये जास्त दगदग होती.
हां हां
आणि आता तर मध्ये पावसाळ्यामध्ये इतकी भयानक परिस्थिती की दोन चार लोक पडले. आणि त्या दिवशी शुक्रवार शनिवारी आम्ही आमदार साहेबांकडे गेलो आणि आमदार साहेबांना विनंती केली की काही करा, आमच्या प्रभागांमध्ये नाही कामं झाले तरी चालेल, पण ह्या रस्त्याचं पहिलं काम करा. कारण ह्या रस्त्यावरची वर्दळ, त्यामध्ये आपलं सिन्नरचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांचं सप्ताह नागपंचमी बसतोय आणि अशा संदर्भात तुम्ही काही करू नका करा.
बरोबर.
आणि त्यांनी मग हे बघून फोटोग्राफ्स दाखवले आम्ही त्यांना, त्यांनी तात्काळ ते संबंधित एजन्सीला फोन केला आणि उद्या जाऊन सर्वे करा, म्हणजे बघून घ्या आणि लगेच काम चालू करा तात्काळ. तशा पद्धतीने आम्ही आलो, इथं बघितलं, परंतु इथं अनेक अडचणी आहेत. कारण लाईटचे पोल असेल, पाण्याची लाईन असेल, जुन्या पद्धतीने टाकले, हे सगळं शिफ्ट करायला लागलं.
बरोबर.
कारण हा रस्ता त्यांनी सांगितलं की हा बारा मीटर रोड करायचा आहे. भैरवनाथ सोसायटीपासून तर थेट ॲक्च्युली हा त्रिशुळीपर्यंत झाला होता, परंतु त्यांनी पाहिलं की पुढे तीच परिस्थिती, मग एक काम करा, हा पूर्ण
बरं.
दौलत लोखंडे आपले भारत सरकारचं घर आहे हद्दीचं नगरपालिका, तिथपर्यंत हा पूर्ण रोड बारा मीटर रोड करायला लावला.
मापारवाडी.
हो हो आणि म्हणजे अतिशय समाधानी लोक. आणि त्यांनी सांगतानाही संबंधित एजन्सीने सांगितलं की कामाची क्वालिटी, कामाचा दर्जा अतिशय उत्तम पाहिजे, कारण एक सिन्नरमध्ये एक मॉडेल रोडच होईल हा.
हां हां
आणि याच पद्धतीने शहरात साहेबांची संकल्पना आहे की हा कॉन्क्रीट रोड जसा होईल त्याच पद्धतीने शहरामध्ये सुद्धा भविष्यात डांबरीकरणाचे कामं त्यांनी सांगितले बंद करा, कारण डांबरीकरणाला दोन वर्ष तीन वर्ष लाईफ असते.
हां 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 हां
कॉन्क्रीट रोड जर केला तर नगरपालिकेचा दोन हजार बाराला मी अध्यक्ष असताना कॉन्क्रीट रोड केलेला आहे, आता दोन हजार पंचवीस चालू आहे. आजही रोड एकदम चांगल्या पद्धतीचा रोड आहे, अनेक लोक बघताय. म्हणजे डांबरी कॉन्क्रीट रोड जर केला तर त्याला कमीत कमी वीस पंचवीस वर्ष लाईफ आहे आणि कॉलनीमध्ये केला त्याला कदाचित तीस वर्ष होणार नाही, कारण ती रहदारी राहणार नाही. म्हणून या परिसरातील सगळे लोक आणि समस्त भैरवनाथ पंचमंडळ असेल किंवा प्रभाग क्रमांक नागरिक असतील अत्यंत समाधानी.
तुमचा कार्यकाल ज्यावेळेस तुम्ही नगराध्यक्ष होते त्यावेळेस तुम्ही भरपूर कामं केलेले आहेत आणि ते कामं आजही टिकून आहेत आणि पुढे पण टिकून राहतील, कारण तुमच्या कामाचा दर्जा खूप स्ट्रॉंग आहे. आपल्यासोबत उपनगराध्यक्ष आहेत चौधरी सर, त्यांच्याशी आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. काय सांगाल सर रस्त्याबद्दल?
हा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून नागरिकांची मागणी होती का रुंदीकरण होऊन या ठिकाणी काँक्रिटीकरण झालं पाहिजे. खऱ्या अर्थानं एक आमचे भाचे उमेश गायकवाड आणि राजे विठ्ठलराजे यांच्या शिष्टमंडळाने साहेबांपुढे हे सगळा मुद्दा मांडला, या जागेवरची वास्तविक परिस्थिती समजून सांगितली आणि आज आपण बघतोय खऱ्या अर्थानं या रस्त्याचं काँक्रिटीकरण दोन दिवसापासून सुरू झालं आहे काम. आताच कॉन्क्रिटिक चार आठ आठ चार दिवसात कॉन्क्रिटीकरणही सुरू होईल. साहेबांनी सिन्नर तालुक्यामध्ये अनेक असे महत्त्वाकांक्षी उपक्रम केले, त्यातला हा एक मापरवाडी रोड हा एक डेमो रोड म्हणून अतिशय उत्कृष्ट असा रोड साहेबांच्या मनात एक हा झाला पाहिजे. आणि नक्कीच आम्ही ज्या ज्या अडचणी येईल, राजे उमेश आहे किंवा आणखीन आमचे सहकारी, आम्ही ज्या ज्या अडचणी येईल त्या अडचणी सोडवण्यासाठी ज्या वेळेला त्यांना माणूस पाहिजे आम्ही त्या वेळेला आम्ही तिथं हजर राहू आणि हा रस्ता अतिशय उत्कृष्ट असा होईल याची आम्ही नक्कीच खात्री देतो. धन्यवाद.
युवा कार्यकर्ते उमेश भाऊ गायकवाड काय म्हणाल?
मी तर असं म्हणेल की काही मी पहिले जे पहिल्यापासून जे बघतोय की रा आपले विठ्ठलराजे अध्यक्ष होते, नगराध्यक्ष, त्या काळात जे कामं झाले, पाणी योजना असेल, कडवाची पाणी योजना असेल किंवा बाकीचे इंटरनल आपले ओपन स्पेस असेल, जे कामं तेव्हा झाले त्याच्यानंतर एकही म्हणजे असं भरदार काम तर आत्ता हे कॉन्क्रीट रस्ता होतोय. तर हा कॉन्क्रीट रस्ता हा सिन्नरमधला पहिला डेमो आहे. म्हणजे डेमो डेमो म्हटल्यापेक्षा एकदम अति अप्रतिम होणार आहे. तर भैरवनाथ तळं, भैरवनाथ तळ्यात जाणारे भाविक आणि सिन्नरमधले पूर्ण नागरिक, आमचे मळेकरी किंवा इकडे भैरवनाथ सोसायटी असेल, इकडे सगळे आदर्श नगर, हे सगळे सगळे लोकांची ह्या रस्त्याने रहदारी असते.
तर त्याप्रमाणे व्यवस्थित काम होईल आणि साहेबांचे मनापासून आभार मानतो. आमचे रा विठ्ठल राजेंनी पण भरपूर म्हणजे फॉलोअप घेतला, त्यामुळे काम लगेच प्रत प्रगतीपथावर चालू आहे आता.
धन्यवाद. B B S news, Sinnar.